सभेसाठी उपस्थित तालुक्याचे लोकप्रिय आमदार श्री भरत शेठ गोगावले साहेब, महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालकल्याण विकास मंत्री आदितीताई तटकरे, युवकांचे आधारस्तंभ विकास शेठ गोगावले, जिल्ह्याचे शिवसेनेचे अध्यक्ष प्रमोद घोसाळकर साहेब आणि उपस्थित सन्मान्य व्यासपीठ. आमदार साहेब, ही आपण एकत्रित आज निवडणूक लढत असताना पंचायत समिती गणाची ही सभा आहे. प्रत्येक वेळा खाडीपट्टा हा विकासाच्या मागे राहिलेला आहे. गेल्या 15 वर्षात जे सांगतायत की आम्ही विकास केलं, त्यांनी 1 लाख रुपयाचं काम देखील एका ग्रामपंचायतीत दाखवायचं आहे. गेल्या 15 वर्षात ते तिथं फिरत नाही आहेत. आणि मुस्लिम समाजाबद्दल नेहमी बोललं जातं की मुस्लिम समाज यावेळेस तटकरे साहेबांच्या पाठीशी उभं नाही राहणार आहे. इक्बाल शेठ इथं आहेत, अख्तरभाई आहेत, त्यांच्या साक्षीने मी तुम्हाला वचन देतो की मुस्लिम समाज 100% तटकरे साहेबांच्या आणि आमदार साहेबांच्या पाठीशी जसा याच्या पुढे होता त्याच्याच पद्धतीने ह्या निवडणुकीत देखील तटकरे साहेबांच्या मागे राहणार आहे. आमदार साहेब, ज्या पद्धतीने तुम्ही आता काम करताय, खरोखर त्याचं कौतुक आहे. आणि आम्हीही वचन देतो की आत्ता जो लीड असेल त्याच्यापेक्षा किमान 100 मतांनी प्रत्येक गावात लीड तुम्हाला आम्ही द्यायची जबाबदारी घेतो. साहेब, निवडणूक आली की गीते साहेब येतात, आता ते सांगतात बाटलीत बंद करू. 5 वर्ष हे स्वतः बाटलीत बंद असतात. आता येणाऱ्या निवडणुकीत एवढं झाकर आपल्याला जोशात मारायचं आहे की 5 वर्षांनी त्यांची बाटली उघडता कामी नाही. येणाऱ्या निवडणुकीत आपण घड्याळाच्या चिन्हावर 7 तारखेला मतदान करायचं आहे. आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने मी सांगतो की आमदार साहेबांना येणाऱ्या निवडणुकीत तशाच पद्धतीने आपण ऑक्टोबर नोव्हेंबरला निवडणुका होतील तेव्हा मतदान करायचं आहे.